हे हे का पार्लर आहे तुझं?
काही नाही, चल
हा ना.
बस गाडीवर. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करत आहे तुम नवीन व्हिडिओमध्ये आणि चॅनलवरती सुद्धा. तर सर्वप्रथम नमस्कार सगळ्यांना. आणि क्रिकेटचा आवाज येतोय, दरवाजा बंद करून घेऊ आपण थोडासा. हां, <laughs> दरवाजा मी बंद करून घेतला, बाहेर पोरं लय आरडाओरडा करायला लागलेत.
नको ना.
ही बघा तुमची शिवानी वहिनी हां
पण मी आता स्ट्रॉंग झाले, मी चांगली झाले का नाही मला सांगा. म्हणजे मी आता स्ट्रॉंग झाले आहे का नाही?
कुठं
मी आता रोज औषध पिते ना.
हम्म औषध म्हणजे काय स्ट्रॉंग असतं काय? काय सांगा बरं हिला, काही कळत नाही काय करावं.
मग मग मी मी पहिले
आता आम्ही चाललो दोघं बाहेर. आता मम्मी बी नाही घरात, मी म्हणलं हिला थोडंसं आता बाहेर नेऊया, मार्केटमध्ये जाऊया. आणि आता हिला भाजीपाला घ्यायचा आहे, बघू आपण ही काय काय सामान घेते काय काय नाही.
वा,
हिला मी मार्केटला घेऊन जाणार आहे, आता बाहेर नेतोय. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. तोपर्यंत व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नाही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा असाच सपोर्ट राहू द्या डीएसके ला, म्हणजे आम्हाला दोघाला पण.
हां, आम्हाला दोघाला पण सपोर्ट द्या. डी एस के म्हणजे माझं पूर्ण नाव आहे. हां हां, तू नाही येत रे त्यात.
मी पण येते ना त्यात, मी नाही येत का? येते ना हो.
माझं नाव आहे, माझं वडिलांचं नाव आहे आणि माझं आडनाव आहे.
हो मी येते. लईच ॲटिट्यूड आहे तुमच्या डीएसके ला, खरं ना, एवढा ॲटिट्यूड आहे का कसा कॅमेरा हल.
हाँ, तो चलो अभी शुरू करते हैं हम आज के इस वीडियो को. और वीडियो को लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो. हे हिंदी बोलणाऱ्यांसाठी म्हणजे हिंदी हिंदी वाल्यांसाठी पण मराठीतच मी ऐसा बोल रहा हूँ, तुम समझ लो. और मराठी भी हिंदी भी दोनों भी एडजस्ट कर लो. चलो हम मिलते हैं.
बाय बाय,
बाय बाय. कुठं हम जा रहे मार्केट, हम मिलते हैं थोडी देर में.
चाललो ना मग.
आता दुकानावर चाललो, दुकानावर चाललो, दुकानावर गेलो, दुकानावर गेलो की तुम्हाला लगेच भेटतो.
माझ फोन देऊ का मला?
आणि चला,
तुमच्या डीएसके ला लई इगो आहे, त्यांना सांगा पण इग्नोर करीत राहतात सर.
काय बी बोलते मित्रांनो, तुम्हाला असं वाटतं का मी सगळ्यांच्या कमेंटवर रिप्लाय देतो? हे क्लीन शेव केल्यामुळे जरा लई मला ते कॅमेऱ्यामध्ये बघायला बी थोडी ला असं वाटायला, कारण मी सेल्फी कॅमेरा लावला मित्रांनो, मला सांगतो मला थोडं बघायला हे वाटतंय, कारण असं दाढी एकदमच कमी झाली.
तुम्हाला तुम्हाला अं,
काय करणार आहे, गाल लय वरती आलेत माये, <laughs> थोडे आतमध्ये पाहिजे होते आधी.
चांगलं दिसत तुम्हाला
जसं जसं तुम्हाला सांगतो मी, मलाच माहीत नाही, मला लय असं ते पहिले लय चिडचिड व्हायची, आता थोडंसं वजन वगैरे एकदम परफेक्ट फिटिंगमध्ये आहे, फक्त डेअरी थोडीशी बाहेर आहे, ती पण आपण कमी करण्याचा विषय करू कधीतरी.
बर
चलो हम जाते हैं
मार्केट.
मार्केट, माझेच दुकानावर जायचं, त्यानंतर मार्केट पुढचं पप्पाला भेटून घेऊ तिथं. मी सकाळपासून दुकानावर होतो, मला सकाळपासून तुम्हाला सांगतो मी दिवसाचा पूर्ण व्हिडिओ बनवायचा होता, पण सकाळी दुकानावरती गेलो, थोडं तब्येत वगैरे बरोबर वाटत नव्हती, माझ्या डोळ्यामध्ये दिसत असन.
माझ्या डोळ्यात पाणी, तुमचं काय, माझ्या डोळ्यात पाणी येतंय सारखं,
जाऊ आम्ही, भेटू आपण पुढे जाऊन, आहे की नाही? चला. हां,
डोळ्यात पाणी येतंय काय?
रडू नको, चल सासू येईन लवकर तुझी, चल चला. दुकानावरती मॅडम येऊन बसलेले आहे आणि इथं दुकानावरती बसल्या बसल्या तिकडनं आत्ता गेल्या त्या ताई दोघी जणी, त्या आल्या होत्या. मी व्हिडिओमध्ये त्यांना घ्यायला पाहिजे होतं खरं म्हणलं तर, पण ते फर्स्ट टाइम असं डायरेक्ट म्हणजे असं झालं की मग मी दुकानावर शॉपवरती बसलेलो ना, मग शिवानी पण टेन्शनमध्ये आली की कोण आलं, मला वाटलं कस्टमरच आहे.
हा ना, लक्षात नाही. मी म्हणलं, मला पण तेच वाटलं कस्टमर म्हणलं अचानक कोण बोलायला लागलं, मग नंतर ताई तुम्ही व्हिडिओ बनवता ना, मग आले.
हां हां
इथं इथूनच होत्या त्या, इथलच होत्या.
त्यांचं नाव विचारायचं बी विसरलो मी.
हा, नाव पण लक्षात नाही, म्हणजे विचारलंच नाही.
नाव पण नाही विचारलं मी आणि त्या आल्या आणि लगेच गेल्या.
हा ना.
त्या फक्त बोलल्या दोन मिनिटं इथं उभा होत्या. मी म्हणलं अं, काय पाहिजे असं म्हणजे विचारलं. मला वाटलं कस्टमर आहे, कारण आता हे बघा शॉपवरती आहे, इकडे पप्पा बसलेत, हे बघा, काम चालू आहे.
डायरेक्ट डायरेक्ट आल्यावर समजत नाही काय बोलायचं, समजत नाही ना काय बोलायचं.
हां हा हा डायरेक्ट असं समोर ते दिसलं ना की अं, कळत नाही.
हा, त्या पण कन्फ्युज झाल्या नेमकं आहे का नाही असं, त्यांनी पण पाहिलं ना.
मग भरपूरसे लोक म्हणजे भरपूर असे आपले जे यूट्यूब फॅमिली आहे ना, तर ती कन्फ्यूज होते की हेच आहे का, हेच आहे का, हेच आहे का.
बोलत जा, काय प्रॉब्लेम नाही.
डायरेक्ट बोलत जा बिंदास, काही विषय नाही, काहीच नाही.
हा.
म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मी पण आता तुम्हाला सांगतो, मी दहा मिनटं माझ्या माझ्या डोक्याला काय टेन्शन आहे, वेगळं टेन्शन चालू आहे माझ्या डोक्यात. त्या टेन्शनच्या चक्करमध्ये जरा मी हे केलं, पण मी शिवानीला पुढं पाठवलं होतं, तुला म्हणलं होतं बोल डायरेक्ट, हे बोलायचं काय होत नाही, बोलत जा.
हा,
आणि डायरेक्ट म्हणजे बोललं ना काय होतं माहिती आहे का, माहिती होती, ओळख होती ना, की नाही.
बरं वाटतं बोललं, बरं वाटत
हां हां बरं वाटतं. कसं वाटलं तुला?
एकदम मस्त.
हां, ती बाबा शॉक झाली ती माहिती आहे का. ती म्हणे डायरेक्ट आल्या आरशाकडे बघत यायला लागल्या बरं, त्या त्या दोघी बिना आरशाकडे बघत यायच्या. मी म्हणलं हा, मी म्हणलं मी इथं बसलोय समोर, मी त्यांना विचार हं?
तर ते टाका ना ताई म्हणा, मी माझं तुमचं नाव विसरलं म्हणा, विसरलं, तुम्ही नाव घ्यायला पाहिजे
हं? हं.
हा, नाव नाही, नाव म्हणजे विचारायचंच लक्षात नाही,
त्यांचं. काय नाव होतं त्यांचं तरी पण तुम्ही आता हा व्हिडिओ
हा हं.
विचारल्यानंतर पुढे गेल्यावर लक्षात आलं, अरे आपण नाव विचारायला पाहिजे होतं, असं लक्षात आलं.
ते ताईला ते
तर त्या ताई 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 तर हा ताई, तर तुम्ही जर व्हिडिओ परत बघत असाल तर तुमचं नाव म्हणजे प्लीज मला असं काहीतरी युनिक अशी कमेंट करा, मला एक कमेंट टाका, म्हणजे तुमचं नाव माहिती पडेल.
हा.
तुम्ही निघून गेल्यानंतर मी हा व्हिडिओ शूट करायला घेतला, कारण तुम्हाला सांगतो मी जरा वेगळ्या टेन्शनमध्ये होतो आणि अचानक मध्ये डायरेक्ट डायरेक्ट असं समोर येऊन मला समजलं, मला वाटलं कस्टमर आहे का असं वाटलं मला कदाचित, म्हणून मी जरा जास्त हे दिलं नाही. नाही तर माणसानं बाबा डी एस केला लय ॲटिट्यूड आहे, उगाच रिकाम्या ॲटिट्यूडच्या गिनतीमध्ये मला उभा करतात.
हा, तसं काही नाही, सगळ्यांना बोलते तसं काही प्रॉब्लेम नाही.
हां, मी मी बोलतो तसंच भीतभीत वगैरे तसं नाही यायचं, बिंदास बोलायचं, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुमचा भाऊ बिंदास तुम्हाला काहीच बोलत नाही, काहीच नाही बोलायचं, बिंदास बोलायचं, भावासारखं बोलायचं.
हा.
हां, भाऊ आहे भावासारखं एकदम.
आणि कमेंटमध्ये नाव टाका वाटल्यास म्हणा.
हं. नाही, कमेंटमध्ये नाव नका टाकू, म्हणजे कसं आहे नाव नाव हा काही तुम्ही तुमच्या इच्छेने काहीतरी कमेंट अशी करा.
हा, कमेंट की तुम्ही अं, समजलं पाहिजे की तुम्हीच आहेत म्हणून.
हां हां, समजलं पाहिजे तुम्हीच आहेत म्हणून.
हा.
हां, नाही शिवानीवरती कमेंट द्या एखादी चांगली, नाही तर मायावरती द्या, आहे का नाही.
हा. हा.
बिचारी बसली होती आज दुकानात येऊन, खूप दिवसानंतर तिला मी बाहेर आणलं. बाहेर आणलं तर बघा कुठं आणलंय, बघा दुकानावरती आणलं.
बापरे.
मग आम्हाला जायचं होतं, खरं म्हणलं मार्केटवर जायचं होतं, मा- आपलं मार्केटला जायचं होतं, पण आधी तिथं आधार पडला एवढा मोठा. मग आणि एक तर हे इथं वन वेचं बॅनर लावलेलं आहे, तुम्हाला सांगतो मी, हे बघ तुम्हाला नाव दिसत असं अंधक अंधक, त्याच्या संध्याकाळच्या टायमाला तरी आतमधलं दिसतं, दिवसा दिसत नाही, दिवसा नाही दिसत आतमधलं, त्या स्क्रीन स्क्रीनमुळे दिवसा आतमधलं दिसत नाही, बा फक्त संध्याकाळच्या टायमिंगला दिसतं.
कसं जायचं? हा. नाही का?
म्हणजे लाईट वगैरे चालू नाही, त्या लाईटमुळेच दिसतं फक्त हे बाहेरचं.
<laughs> काय वाटलं तुला?
मस्त वाटलं ना.
मग बोलायचं पटकन, असं उठलं ना बोलायचं. ताई तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल ना तर खरंच कमेंट करा पक्कीच, आणि हां चांगली कमेंट करा.
कमेंट करा चांगली काहीतरी, आम्हाला समजू द्या की तुम्हीच आहात म्हणून.
आणि परत परत कधी शिवानीला भेटताल ना, म्हणजे तुम्ही भेटताल तुम्ही स्पेशली व्हिडिओ घेईल मी, आता घ्यायला पाहिजे होतं.
हा, तर असं काही भीत भीत बोलू नका, कन्फ्युज होऊ नका, डायरेक्ट डायरेक्ट बोला, काही प्रॉब्लेम नाही.
हां तुम्ही म्हणता ना ॲटिट्यूड वगैरे, डी एस के ॲटिट्यूड वगैरे दाखवतो, तसा काही विषय नाही आहे.
हा, अजिबात.
आता हां
आणि खरं तर तुमच्या समोरच व्हिडिओ घातला असता, पण आम्हाला काय बोलावं ते पण लक्षात आहे ना, व्हिडिओ तर लांबच राहिलं.
व्हिडिओ तर नाही रे, माझ्या डोक्यात वेगळं टेन्शन चालू होतं ना, त्या टेन्शनमुळे मी जास्त रिॲक्ट नाही केलं तुम्हाला.
हा ते
पण नेक्स्ट टाइम तुम्ही जेव्हा पण भेटताल बाबा, येताल ना, तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये हां व्हिडिओमध्ये घेऊ तुम्हाला, काहीच विषय नाही तुम्हाला, आहे का नाही?
हा, तेव्हा तुम्हाला व्हिडिओ मध्ये घेऊ डायरेक्ट.
हां व्हिडिओ परत या, नक्की या.
हा, वेळ सापडलं परत कधीतरी असते मी इथं, कधी कधी.
आणि thank you subscribe केल्याबद्दल. मी thank you पण नाही बोललो, परत बोलता तेच ना, परत परत तीच गोष्ट बोलतोय मी की बाबा लय डी एस केला ॲटिट्यूड म्हणते माहिती आहे का, लय डी एस केला ॲटिट्यूड असा बसला म्हणते. मी त्याला विचारलं नव्हतं, हा मी तुमचे व्हिडिओ बघते, तर काय म्हणेन मग, साधं thank you नाही बोलला म्हणे.
Thank you, आपण त्यांना thank you पण नाही बोललो साधं साधं.
मग मग साधं thank you पण नाही बोलला म्हणतात मला, माहिती आहे का.
Thank you. हा,
मी तुम्हाला सांगतो, मी वेगळ्या टेन्शनमध्ये होतो, इथे बसलो, मला वाटलं कस्टमर आहे म्हणून मी काहीच रिॲक्शन दिलं नाही, काहीच रिॲक्शन दिलं नाही तुम्हाला सांगतो. नाही तर मी म्हणलं असं thank you वगैरे सगळं बोललो असतं, पण मी व्हिडिओच्या द्वारे डायरेक्ट द्वारे तुम्हाला thank you बोलतो, आहे का नाही. सबस्क्राईब केल्याबद्दल thank you. आणि तुमचं नाव कमेंट मला नक्की करा, म्हणजे कमेंट नाव नका कमेंट करू वाटल्यास, नाही तर मग काहीतरी कमेंट करा, म्हणजे मला एकदम स्पेशल कमेंट टाका, म्हणजे मला माहिती पडेल की तुमचं तुम्ही बाबा तुम्हीच हे करून. हा चला तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने आता, आहे का नाही, भेटतो थोड्या वेळाने. कसं आहे आता आम्हाला जायचं होतं मार्केटला, पण आम्ही दुकानात येऊन बसलो. ते कस्टमर आणि सबस्क्रायबर दोन्ही बी कन्फ्युजन होऊन जातं, मला काहीच कळ म्हणजे. आणि सकाळपासून जरा डोकं वेगळ्या टेन्शनमध्ये आहे. तुम्हाला तर माहिती आहे मग मी व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे, तर काहीतरी कारण असेल तुम्हाला मी सांगेल पुढं. परत भेटा, परत तुमचा व्हिडिओ घेऊ आपण शिवानीसोबत, एक व्हिडिओ काढू, म्हणजे एक ब्लॉगमध्ये तुम्हाला घेऊ नक्कीच. चला
हे घेतलंय ना कांदे आणि बटाटे.
चल
आता काय घ्यायचं? अरे पण हे आणले ना थैली कुठं?
हम्म खिचा दे माय.
ओ गॉड, मी किती घाबरली माहिती का, मला वाटलं पडली माझ्याकडून. काढा ना मग आता वरती आता.
आता गाडी स्टार्ट केलेली आहे आणि आज मी चाललो आता घरी. चला अ बसा गाडी.
थांबा एक मिनिट, तुम्ही असं कम करता म्हणून मला बघू द्या ना.
काऊन कशामुळे?
हे हे का पार्लर आहे तुझं?
काही नाही, चल
हा ना पार्लर.
बस गाडीवर. आता आम्ही आलो घरी आणि घरी आल्यानंतर आम्ही सगळा पसारा आवरला. पसारा म्हणजेच जेवण वगैरे शिवानीने बनवून ठेवलेलं आहे. असं कोण एवढं लाजून लाजून बसली तू?
लाजून पुढे बसलंस.
मग इकडं पप्पा आहेत, तुम्हाला दिसते नाही बघा, ते झोपलेले आहेत, दमलेत ते. आणि हे इकडे आता तुम्हाला सांगतो मी, काही नाही, नऊ वाजले. <laughs> हा, तर आता हे बघा, मी आरशात व्हिडिओ काढतो आणि शिवानी आरशामध्ये बसलेली तुम्हाला दिसत आहे. आज भाजी मार्केटमध्ये गेली, कसं वाटलं?
मस्त वाटलं.
हां, याच्या आधी कधी भाजी विकत घेतली होती का?
पप्पा सोबत गेले ते एकदा.
हां, कवा?
गेले ते आलते ना.
मी, मम्मी आणि पप्पा आम्ही
हां,
आलते
तिघ.
आलती?
आमच्यासोबत, आम्ही तिघं होतो.
पण तोंडाला बांधून
<laughs> माझ्यासोबत नव्हती का तू?
<laughs> नाही.
होते ना.
मग माझ्यासोबत दोन वेळेस आलेली चमनला.
दोन वेळेस नाही.
चमनला आपण गेलो, आता मागच्या वेळेस एकदा आलो, त्याच्या पहिले एकदा गेलतो आपण.
रात्री त्यावेळेस बॅगेत.
मग बॅगेत बटाटे टाकून आणले होते, लक्षात आहे?
हा.
बटाटे आणले होते आपण.
नाही.
का लक्षात नाही बाबा, हिच्या अवघडच काम आहे, विसरून जाते.
पण तिने
हम्म.
मग
आणलं ना आता, आणलं
हा,
हां,
चांगलं निवडून आणलं भाजीपाला.
नाही, फर्स्ट टाइम आणलंय <laughs> हम्म.
आता ती मम्मी नाही तर काय करणार, तिची आई नाही ना.
ती गायला पण घाब गायला घाबरत होती.
मग ती गावाला गेली तर मग कोण आणणार आहे?
हा, मग ते लय मोठं ते मारते माहिती का?
हां.
गाय नसती मारत रे, गाय नसती ते काय.
आणि ते खायला येतात बिचारे आपले ते.
शिंग होते.
नाही नाही, ते आपले पोटात, ते आपलं पोट भरायचं बघतात ना.
ते का भाजी त्यांना काय भेटते मग पोट भरायच्या यांनी कुठं बी भाजी मंडीमध्ये घुसते, तुम्हाला माहीत आहे का नाही?
आणि आज आम्हाला ताई दोन ताई भेटले तेवढं.
हां हां,
आता आज दोन मैत्रिणी ते काय म्हणतात मग आपल्या D S
दोन सबस्क्रायबर भेटले ते आम्हाला डी एस के
हा.
D S K फॅमिलीमधल्या दोन ताई आहेत त्यांना
फॅमिलीमधले. हां हां,
फॅन.
असं.
दोन डी एस के फॅमिलीमधले ते आले त्या, जसं की मी त्यांना पुढं मागं म्हणजे कुठंतरी म्हणलेलं आहे, मी पुढंच म्हणलेलं असं जे तुम्ही आधी बघितलं आहे तिथं म्हणलं असेल मी.
हम्म. हा.
तर त्यांनी हां कमेंट करा, नेक्स्ट टाईम तुम्हाला व्हिडिओमध्ये मी नक्की घेईल,
हा.
इच्छा असेल तर बिलकुल घेणार.
प्रयत्न करेन, नाही घेईनच, तुमची इच्छा असेल ना तर नक्की घेईल व्हिडिओमध्ये. हां, कारण आता तुम्हाला सांगू का, मगाशी मी एकदम वेगळ्या टेन्शनमध्ये बसलेलो आणि तुम्ही आलात माझ्याकडं, तर तुम्हाला असं वाटलं असं बाबा की डी एस के बो हे बोला नाही पोरगं बसले पुढं, तरी मी शिवानीला म्हणलो की तू उठून जा बाबा बोल म्हणून.
हा. तसं काही नाही. हा, बोलले मी पण दोन.
हां, मग एकदमच आल्यानंतर कस्टमर कोण
हां बोल. हां
हा,
माहीत नव्हतं ना
नाही तेच ना,
मला पण कन्फ्युजन.
त्याच्यामुळे.
कस्टमर समजून नाही आलं मला, मला खरंच ना कळत नाही कस्टमर आला काय काय मला दो कळत नाही.
हां,
तेवढ्यात तेवढ्यात माझं डोकं जरा विचित्र विचारांनी भंगलेलं होतं, त्यामुळे मी काहीच बोललो नाही.
विचित्र म्हणजे तुझी आई नाही म्हणून करमत नाही तुम्हाला, बाकी काय आहे?
हां हां हां
हा.
तुझी आई नसल्यामुळे तुम्हाला करमत नाही
मम्मी मम्मीचा आत्ताच
हां तेच ना,
असं आहे ना.
फोन आला होता.
जरा टेन्शन येतं मम्मीचं.
मम्मी बोलले माझं टेन्शन नका घेऊ, मस्त जेवण करा.
हां, मम्मी बोलली तर टेन्शन फ्री झालो आपण आता.
त्यांनी जेवण केलं आणि त्यांचं
एक तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो सगळ्याला की थंडीचा टाईम चालू आहे. थंडीचा टाईम चालू असताना तिची क्लिप काढलेली आहे दाताची, ते तसंच आहे अजून, ते माप वगैरे घ्यायचं सगळ्या गोष्टी चालू आहे. आणि तिला पाठवलं रेणुकाकडं.
त्यांना जेवण करता येत नाही.
हां, त्यांना जेवण करता येत नाही, तिला फक्त ते ज्यूस दूध असंच खायला लागतं, त्याच्यावरच सगळं चालू आहे.
दूध चपाती खात.
मग काय आता,
लवकरच ती क्लिप बसून घ्यावं लागेल.
हां हा ना, क्लिप वगैरे बसून बरोबर
लवकरच क्लिप बसून घ्यावं लागेल कारण त्यांचं
कारण ती तिकडे गेली ना,
घ्यावं लागेल मला बरं.
कारण असं झालं ना, त्यांना जेवण नाही केलं आणि त्यांची परत जास्त तब्येत खराब होईल.
तब्येत खराब आहे ना.
त्यामुळे ना आता हे क्लिप बसून घ्यावं लागेल.
एक तर आपल्याला असं आहे की जेवणाशिवाय भागत नाही आपलं काम. <laughs> लय अवघड काम आहे तिचं.
मग
तिचं बी तसंच आहे मित्रांनो आणि माझं बी तसंच आहे माहिती आहे का, मला बी तसंच असं आणि तेच असतं, काय सांगावं तुम्हाला. तर चला आता
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असाच सपोर्ट राहून द्या तुमच्या डीएस.
हां हां, आजचा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
आणि असंच सपोर्ट राहू द्या, असंच भेटत राहा. तुम्हाला शिवानी पण भेटत राहील.
हम्म.
ज्यांना ज्यांना दुकान माहिती आहे त्यांनी तर त्यांना तर माहितीच आहे. आणि त्या ताईंना खरंच इच्छा असेल ना तर नक्की भेटा तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही. आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला घेऊया, आहे की नाही?
हा.
हां
हा.
काय मग
हा ना.
मी ना पूर्ण तुम्हाला सांगू का, मी पूर्ण विचार करता व्हिडिओ पूर्ण काढायचा सकाळपासूनचा, पण मग डोकं ना तुम्हाला सांगतो मम्मी नाही तर मला काही सुधारणा झालं आहे. खरी गोष्ट तुम्हाला सांगतो, मम्मी नाही तर मलाच करा म्हणा झालं आहे. ते शिवानीची लय लांबची गोष्ट राहिली, पण कसं माहिती का मम्मी आहे ना, मम्मीचे आणि माझे भांडणं चालू असतात थोडेफार छोटे छोटे, ते भांडणं आमचे दिसाना झाले आणि ते भांडणं व्हायना झाले आणि ते भांडणं होत नाहीत ना, त्यामुळं मला ना भांडणं करायलाच कोण नाही, भांडणं करायलाच कोण नाही.
कर
आणि तिच्या माझी भांडणं होत नाही, तिच्यासोबत भांडणं करावं लागेल एखाद्या दिवशी. पण ती कसं माहिती का, तिला भीती वाटते माझ्या भांडणाची, तिला भांडणाची भीती वाटते माझ्या, त्यामुळे मी काय भांडणं करीत नाही, असा विषय बघा.
नको.
मम्मीचे भांडण नसते पण ते चालतं टाइमपास.
हां
भांडणं असतात का मम्मीचे भांडण टाइमपास?
मजाक मध्ये.
भांडणं नाही, टाइमपास आमचं, मजाक मस्करी चालू असते आमच्या
हा.
हां.
दोघांची. मग आम्ही दोघं एकामेकासोबत मजाक मस्करी चालू असते आमची, काही ना काही बोलत राहतो एकामेकाला, त्यामुळे कसं आहे मला बी करमतं, म्हणजे करमतं म्हणजे सवय लागली आता आम्हाला. तर चला आता भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा तुमच्या डी एस के ब्लॉग्स चॅनलला. शिवानीला आली झोप, तुम्ही पण झोपा, कारण आता वाजले साडेनऊ वाजले असेल कदाचित. हा व्हिडिओ दहा साडेदहा वाजता नंतर असेल. मी लगेच लगेच व्हिडिओ काढत नाही आहे, कारण आपला पहिले पण व्हिडिओ आहे, दुपारपासून जो व्हिडिओ स्टार्ट झालेला आहे तो आता संध्याकाळी मी समाप्त करत आहे. जय शिवराय, जय Maharashtra, good night, take care, bye bye.
Good night.
एवढंच, आवाज बी नाही आला तिचा. चला.